सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. सगळ्यांना सिनेमा आवडला का? पण
मराठी मनोरंजन विश्वामध्ये दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे यांच्या T D M नावाच्या चित्रपटाची बरीच चर्चा झाली. T D M हा चित्रपट गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. हा चित्रपट अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सिनेमागृहात प्रदर्शित झाला. तसेच प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळाला. मात्र या चित्रपटाला थिएटरमध्ये स्क्रीन मिळत नसल्यानं या चित्रपटाचे शो थांबवण्याचा निर्णय भाऊराव कऱ्हाडे यांनी घेतला होता. आता हा चित्रपट नऊ जूनला रिलीज करण्यात आला असून या निमित्तानं प्रेक्षकांना हा चित्रपट पुन्हा सिनेमागृहात पाहायला मिळणार आहे. या चित्रपटातील मुख्य कलाकार पृथ्वीराज आणि कालिंदी यांनी समाजशील न्यूजशी केलेली खास बातचीत पाहूयात. नुकताच प्रदर्शित झालेला T D M हा चित्रपट प्रेक्षकांच्या अगदी पसंतीस उतरत आहे. अनेक स अनेक संकटांना सामोरे गेल्यानंतर या चित्रपटाला कशा पद्धतीत प्रतिसाद मिळत आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या चित्रपटाचे काही प्रेक्षक आपल्यासोबत काही बोलणार आहेत. त्याच्या आधी आपण या चित्रपटातील जे निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत भाऊसाहेब कऱ्हाडे यांच्यासोबत देखील आपण बोलणार आहोत. त्याचप्रमाणे या चित्रपटातील कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे चित्रपटाचे कलाकार, काय सांगतील पाहूयात आपण. हा चित्रपट आता रिलीज झालेला आहे. ह्या चित्रपटाला अनेक संकट आलेले आहेत, तर काय सांगताल तुम्ही, कशा पद्धतीत सामोरं गेलात?
आता खरं तर एवढ्या अडचणी आल्या, पण अजूनही लढा चालूच आहे. खरं तर शो नाही येत आणि लोकांना पाहायचा आहे सिनेमा, खूप फोन येतात, खूप मेसेज करतात, कुठेही भेटलं तरी आम्हाला पाहायचा सिनेमा, पण थिएटरला सिनेमा नाही आहे. बाहेर पोस्टर लागले आणि आत सिनेमा नाही आहे. आता तर असं झालं आहे, दुसऱ्यांदा रिलीज केल्यानंतर तर पोस्टर प पोस्टर पण लावलेलं नाही आहे, स्टँडही लावलेले नाही आहेत थिएटरनी, आणि शो पण खूप कमी दिले. पण काही ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं जिथं जिथं हे होतं आहे, चांगला प्रे प्राईम टाईम भेटले आहेत आणि त्यामुळं हाऊसफुल पण आहेत बऱ्याच ठिकाणी. पण असं वाटतं की सिनेमा आज शो वाढायला पाहिजेत, पण ती काय <laughs> अपेक्षा आमची पूर्ण व्हायना, काही लावत नाही आहेत सध्या तरी थिएटरवाले, पण अपेक्षा आहे की लावायला पाहिजे.
तर या चित्रपटाचा तुम्हाला अनुभव कसा होता, काय सांगताल?
आता खूपच अनुभव म्हणजे सगळाच अनुभव घेतल्यासारखं झालं आहे. चांगला अनुभव आला आहे, खूप वाईट आला आहे, तर <laughs> माहीत नाही अजून. तर
अच्छा अच्छा. जे आता चित्रपटाला जो प्रतिसाद मिळतोय बाहेरून तो चांगल्या पद्धतीने मिळत आहे. जे रिव्ह्यूज पाहतोय आपण यूट्यूबवर असतील किंवा बाहेर आपण स्वतः भेटून रिव्ह्यूज पाहतोय, तर रिव्ह्यूजनुसार जरी चित्रपट भरपूर असला तरी शो काही मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे. तर शो मिळवण्यासाठी काही प्रयत्न करतोय का आपण?
भरपूर प्रयत्न करतो आहे आम्ही तर आमच्या प ज जेवढं शक्य आहे आम्ही थिएटरवाल्यांना, डिस्ट्रीब्युटरला, सगळीकडूनच आम्ही हे चालू आहे, आमचं प्रयत्न चालू आहेत. पण एवढे प्रयत्न करून पण शो नाही भेटत, ही शोकांतिका कायमच आहे.
आता हा जो चित्रपट गेला आहे त्याला एवढे असं चित्रपटाला ग्रहण लागल्यासारखं आपण म्हणतोय आता सध्या, तर पुढील चित्रपट करण्याचा तुमचा काही मानस आहे का आणि तो कसा असेल?
आता माहीत नाही अजून पुढलं तर काय कसं असेल हे सांगू सांगू शकत नाही, कारण की एवढी निराशा पै पहिल्या सिनेमाला आली. बरं, सिनेमा चांगला असूनही तो जर प लोकांना पाहायला <clears throat> उपलब्ध नाही आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप नव्याने घडत्यात, आम्ही पण नवीन आहे. तर असा अनुभव आला प्रत्येकाला, कोणी पण असलं तरी त्याची मानसिकता नसणार आहे की पुढं हे करण्याची.
ठीक. तर आपल्यासोबत आहेत ह्या चित्रपटातील हिरोईन, त्यांनाच आपण विचारूयात त्यांची प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना या चित्रपटाविषयी काय अनुभव आले आहेत, प्रेक्षकांचं त्यांना काय प्रतिक्रिया मिळतात ते आपण त्यांना विचारूया. कसा होता तुमचा अनुभव या चित्रपटाविषयी?
खूप छान होता, कारण पहिलाच सिनेमा आहे, त्याच्यानंतर आम्ही सगळेच अनुभव, सगळ्याच गोष्टी नवीन होत्या आमच्या दोघांसाठी पण. अनुभव तर खूप छान होता, पण आता लोकांना सिनेमा आवडतोय ह्याचा खूप जास्त आनंद आहे.
आता ह्या सिनेमाबद्दल तुम्ही काय सांगाल की नाही का तुम्हाला नाही का आता बाहेरून ज्या तुमचे नातेवाईक असतील किंवा तुमचे काही फ्रेंड सर्कल असेल त्यांनी मूवी पाहिला आहे का आणि त्यांना काय वाटतं या मूवीबद्दल?
फ्रेंड्सनी बऱ्यापैकी पाहिलं आहे आणि नातेवाईकांना पण ज्यांनी पाहिलं आहे त्यांना आवडला आहे सिनेमा, त्यामुळे सिनेमाबद्दल तर सगळ्यांची प्रतिक्रिया छानच आहे.
या सिनेमाबद्दल तुम्हाला अनुभव कसा आला आणि काय अडचणींना सामोरं जावं लागलं?
अडचणी तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की टी डी एमला काय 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 घडलं आहे किंवा आम्हाला शोज नाहीत किंवा आत्ताही जिथे शोज आहे तिथे लोकांचा प्रतिसाद मात्र खूप छान आहे. म्हणजे त्यांच्या प्रतिक्रिया सिनेमाविषयी सगळ्यात आम्हा दोघांना ते सांगत असतात की खरंच छान केलं आहे. त्यानंतर गाण्यांविषयी ते कौतुक करत असतात. त्यामुळे ओव्हरऑल छानच बो सिनेमाबद्दल खूपच छान बोलल्या जातं आहे. हीच खरं तर आता आपल्यासाठी फक्त सु सुखद गोष्ट हीच आहे की लोकांना सिनेमा आवडतो आहे.
ज्या ठिकाणी आता प्रदे सिनेमा प्रदर्शित होतोय त्या ठिकाणी तुम्ही भेट देताय का? प्रत्येक ठिकाणी जाताय का, का कुठे कुठे जाताय ते एक सांगा.
आम्ही जिथं जिथं शो हाऊसफुल होते तिथं तिथं पोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि जातो आहेच. आजपर्यंत असं नाही झालं की सिनेमाबद्दल एकही रिव्ह्यू अजून आम्हाला तरी भेटला नाही की तो चुकीचा आहे किंवा सिनेमा आवडला नाही की असा असा आला नाही. त्यामुळं आम्ही या बाबतीत नक्की खुश आहे की सिनेमा खूप चांगला झाला आहे. त्यामुळं
शक्य तेवढं लोकांपर्यंत जातोय, पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्याशी भेटतोय, त्यांना बोलतोय. म्हणजे आम्हाला पण जाणून घ्यायचंच आहे की लोकांना नेमकं काय वाटतंय, पाहताना त्यांची पहिली रिॲक्शन काय असते सिनेमा झाल्यावर. त्यामुळे आम्हाला शक्य तेवढं आम्ही भेटत आहोत.
अगदी लहानांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत देखील या चित्रपटाला प्रतिसाद मिळत आहे, लोकांचा प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
खूप छान वाटतं, कारण एक अख्खी फॅमिली हा सिनेमा बघायला आलेली असते. म्हणजे सगळ्या घरातले वयस्कर आजी आजोबांपासनं असे, मी त्या दिवशी आम्ही थिएटरमध्ये बघत होतो, आजीचा हात पकडून सगळे त्यांचे मुलं त्यांना नेत होते. छोट्यांपासनं मोठ्यांपर्यंत अख्खं कुटुंब येऊन बघतंय आपल्या सिनेमाला, त्यांना खळखळून हसतंय किंवा त्यांना कुटुंबाचं मनोरंजन होतं आहे. त्यामुळे ही खूपच छान वाटतं हे बघून पण की सगळ्या फॅमिलीजला लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतं, छान वाटतं.
भाऊराव कऱ्हाडे यांनी जो बबन आणि खोडा हा चित्रपट दिग्दर्शित केला, त्यानंतर तुम्हाला घेऊन त्यांनी पुन्हा आता T D M चित्रपट केला आहे, तर भाऊराव कऱ्हाडेंविषयी तुम्ही काय सांगाल?
<laughs> खरंच आमच्या आयुष्यात अशा गोष्टी भाऊरावांच्यामुळं, म्हणजे आम्ही स्वप्न पाहिले नाही, आमची स्वप्न पूर्ण करणारा माणूस आम्हाला भेटला, की आमचे आम्हाला तिथं उभं करणारा माणूस भेटला की ठीक आहे. ते माझ्यासाठी तर भाऊराव श्रीकृष्णच आहेत.
तुम्ही काय सांगाल?
खरंच एक खूप सर्वसाधारण दोन मुलांना, म्हणजे हा मी एकदम नॉर्मल फॅमिलीतलं सर्वसाधारण आहोत आम्ही, आणि त्यांना कुठेतरी सिनेमा करण्याची संधी मिळते किंवा ते स्वप्न भाऊराव कऱ्हाडेंमुळे आम्ही पाहिलं आणि आम्हाला ही संधी त्यांनी दिली आहे, याबद्दल आम्ही खूप जास्त आभारी आहोत. कारण स्वप्नातही आम्ही असा विचार केला नव्हता जी गोष्ट सरांमुळे घडली आहे. त्यामुळे सरांविषयी जर बोलावं तेवढं कमी आहे.
आता जो चित्रपटाविषयीच बोलतोय आपण, तर लोकांना काय तुम्ही आव्हान करताल?
सिनेमा खूप आवडतो सगळ्यांनाच, तर माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की सगळ्यांनी सिनेमा जिथं शक्य आहे तिथं जाऊन सिनेमा पहा. आता बऱ्याच ठिकाणी खूप लोकांची गैरसोय होते, सिनेमा लागत नाही त्यामुळं, थिएटरला नसल्यामुळं. तर माझी विनंती आहे की जिथं शक्य आहे तुम्ही तिथं जाऊन नक्की पहा आणि सोशल media वरती तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून सिनेमा पाहिल्यानंतर दोन शब्द तरी सिनेमाबद्दल नक्की लिहा आणि पोस्ट करा, आम्हाला टॅग करा, तेवढी तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळू द्या, एवढंच सांगेन.